शहरातील विद्यार्थी हक्क कृती समितीच्या वतीने आज बुधवारी एकोणतीस मे रोजी परभणी जिल्हाधिकारी मार्फत लोणेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाने Remedial परीक्षा पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. या विद्यापीठातील अनेक समस्यांमुळे तंत्रशास्त्र विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे कुलगुरू यांनी लक्ष देण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली असून Remedial परीक्षेची प्रक्रिया समस्या तात्काळ दूर करावी, विद्यापीठाने तात्काळ निकाल जाहीर करावा, विद्यापीठाने तात्काळ वेबसाईट सुरू करावी अशा विविध मागण्यांसाठी विद्यार्थी कृती समितीचे आदित्य व्यवहारे, शहर जिल्हाध्यक्ष रितेश दर्शन देशमुख, अशोक गिणगिने, सोनाजी आकात, सुमित पवार, वैभव कुटे, वरद धोत्रे, नागेश मोशके, तेजस गिराम आदींनी केली आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालय इथे आम्ही विद्यार्थी हक्क कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये असे मुद्दे होते की डिबाटू युनिव्हर युनिव्हर्सिटी जी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणार रायगड, ही ह्या विद्यापीठानं आत्ता सध्या चालू असलेल्या Remedial परीक्षा, जी की पेपर झाल्यानंतर बॅक विषय लागल्यानंतर Remedial द्यायची असते, ती प- परीक्षा एक्झाम बंद करून टाकली. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना खूप त्रास होत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेपर संपल्यानंतर पंचेचाळीस दिवसामध्ये निकाल जाहीर करायचा असतो, तर आज सहा ते सात महिने झाले तरी पण विद्यापीठ प्रशासनाने एक पण निकाल जाहीर केलेला नाही, कुठल्याच कुठल्या टप्प्यामध्ये जाहीर केलेला नाही, काहीच नाही. आणि काही काही बाबीमध्ये असं आढळून आलं की पेपर झाल्यानंतर काही काही मुलांचे अर्धवटच पेपर चेक केले आणि त्यांची अनुत्तीर्ण अशी रिझल्ट लावलेले आहेत. धन्यवाद. आणि Remedial ही डिबाटू डिबाटूच्या नियमानुसार नियमानुसार एक महिना अगोदर किंवा एक सेमिस्टर अगोदर सांगायला लागते आणि त्यानंतर बंद करता येते. तर ह्यांनी अचानक बंद केलेली आहे. तर आम्हाला इतकाच विश्वास आहे की डिबाटू युनिव्हर्सिटी हे आम्हाला योग्य ते न्याय मिळवून देईल आणि Remedial परीक्षा लवकरात लवकर सुरू करून विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना नोटिफिकेशन मिळेल त्या दोन ते तीन दिवसात. धन्यवाद. इतकं बोलून.